Solapur ला चांगले अधिकारी द्या, आमचं ऐकत नाहीत असले अधिकारी काय कामाचे, अशी टीका आमदार विजयकुमार देशमुख यांनी डीपीडीसीच्या बैठकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली होती.
आवास योजना असं सगळे योजना, कुणाचं काही काम होत नाही तर काय उपयोग आहे? 5-5 वर्ष सगळे बसले खुर्चीवर इथे येऊन.
एक प्रश्न मांडायला.
हा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न इथं आहे दादा, ह्यांना काम करण्याची इच्छा नाही दादा.
तुम्ही जे म्हणता ते उत्तर, तुम्ही जे म्हणता ते उत्तर सोपं असतं तर मी आत्ताच काढलं असतं.
नाही, खरं ना दादा, प्रत्येक गोष्टीला माहिती देतो, 4 दिवसांनी आणतो.
आता आहे त्या परिस्थितीमध्ये
अरे माहिती घेऊन यायला पाहिजे होतं दादा, असं कुठं नसतंय.
आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावर ते थोडे इमोशनल झाले. जे अधिकारी काम करत नाहीत त्याबद्दल सांगा, आपण त्यांच्यावर कारवाई करू. आमदारांना बोलण्याचा अधिकार आहे, ते तक्रार करू शकतात, असं म्हणत त्यांनी केलेल्या कामाचा आढावा आकडेवारी पत्रकार परिषदेत मांडली. Solapur ची विमानसेवा, आषाढी वारी, उड्डाणपूल, पीक विमा, उजनी याबाबत ऐका जिल्हाधिकाऱ्यांचे अत्यंत महत्त्वाचे असे हे रिपोर्ट कार्ड.
माननीय आमदार साहेबांचे ते अधिकार आहे, डेमोक्रॅटिक राईट आहे की त्यांचे मनात काही हे असेल तर ते उपस्थित करू शकता. आता त्यांनी कशासाठी हा सांगितला तो मी प्रेस कॉन्फरन्समध्ये हे चर्चा करणे योग्य होणार नाही. पण माझे जेवढे अधिकारी आहेत, आता जनवरीपासून जसं आता चर्चा झाली होती, जनवरीपासून मेपर्यंत दुष्काळ होता, -60% पाणी गेला होता उजनीमध्ये. 5 तालुक्यामध्ये दुष्काळ होता, 3मध्ये तीव्र, 2मध्ये मध्यम दुष्काळ होता. तरीसुद्धा जिथे जिथे कुठे पाणी टँकर सुरू करायचे, कुठून पाणी सोडायचे, किती सोडायचे, काय सोडायचे, सगळे आम्ही केला. सगळे आम्ही केला तर माझी यंत्रणा नाही, कलेक्टर म्हणून मी सांगतो. दुष्काळचा निधी 455 कोटी दुष्काळचा निधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये गेला आहे. Maharashtra मध्ये जालना आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या नंतर आमचा नंबर आहे. 455 कोटी आम्ही आज, ते एवढा सोप नसते, प्रत्येकच्या eKYC करा, हे करा, तो करा. 455 कोटी दुष्काळचा निधी गेला आहे. पीक विमाच्या 25% जे मिड सीझन ॲडव्हर्सिटी आम्ही देतो, पीक विमाच्या मी DPDCमध्ये सांगितलं 116 कोटी आम्हाला द्यायचे होता, त्यापैकी आम्ही 115 कोटी 17 लाख दिला आहे. फक्त 83 लाख शिल्लक आहे, ते पण आम्ही करून देऊ. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे 24 कोटी द्यायचे होता, 24 कोटीपैकी आम्ही 23 कोटी निधी दिला आहे. 70 कोटी जे शिल्लक आहे ते 8 दिवसानंतर आम्ही सुरू करू. त्यानंतर लोकसभा निवडणूक आला, मासिव्ह एक्सरसाइज असते, जे ॲक्च्युली निवडणूक जी एक्सरसाइज करतात ना त्यांना माहीत असते की लोकसभा निवडणूक आणि निवडणूक करणे किती मोठी हे असते. आणि जितके इथे पत्रकार मित्र इथे बसले आहेत, आपण मला वाटतं की प्रत्येकने जे आम्ही नियोजन केला होता आणि स्पेशली काउंटिंगच्या जे आम्ही नियोजन केलं होता, आपला बातमीपत्रमध्ये त्याच्याबद्दल कौतुक पण आपण केलं आहे की चांगली नियोजन झाली होती.
त्यानंतर वारी आली. वारीमध्ये मला असं वाटते की सर्वांचे हेच मत आहे की मागच्या बरेच वर्षापासून जेवढी वारी झाली होती सर्वात चांगली आणि सर्वात स्वच्छ वारी झाली होती. गर्दी जे झाली होती यावेळी, हे कोणी 18 लाख सांगतात, कोणी 30 लाख सांगतात, पण सर्वांचे एक मत आहे की ॲव्हरेजपेक्षा 40-50% जास्त होती. पूर्ण टीम नवीन होती. माझी पण पहिली वारीच होती, बरोबर आहे. माझ्या प्रांतची पहिली वारी होती, सीओ पंढरपूरची पहिली वारी होती, मला वाटते BDOची पण पहिली वारी होती, सर्वांची सीओ मॅडमची पहिली वारी होती. रेकॉर्ड गर्दी होती त्यामध्ये. आणि त्यानंतर महाराज मंडळी असो, त्या ठिकाणी पंढरपूरचे पत्रकार असो, नागरिक असो, मंदिर समितीचे लोक असो आणि पत्रकार असो, सर्वांची हेच मत आहे की सर्वात चांगली वारी हीच वेळी झाली. आणि हे फक्त मी नाही सांगता, असं नाही की मी माझ्या तोंडातून माझ्या स्वतःच्या कौतुक करतात. माननीय मुख्यमंत्री साहेब पण येऊन हे सांगितलं की खूप चांगली झाली आहे आणि ते प्रेस बातमी मतलब प्रेसमध्ये सांगितलं. त्यानंतर तुमची जे मुख्य योजना आहे गाडमुख धरण आणि गाडयुक्त शिवार, ते आमच्या जिल्ह्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण आमच्या दुष्काळ प्रभावित जिल्हा आहे. त्यामध्ये अवनी ॲपवर तुम्ही डाउनलोड करून बघा, उस्मानाबादच्या नंतर सर्वात जास्त 32 लक्ष घन मीटर गाड आमच्या जिल्ह्यामधून आम्ही काढला आहे. त्यानंतर तुमची एक मोठी आता आली आहे माझी लाडकी बहीण स्कीम, आता Maharashtra मध्ये सर्वात मोठी स्कीम आहे. 6,15,000 अर्ज आले आमच्याकडे, त्यापैकी 2 लाख अर्ज असे होते जे लाभार्थी किंवा राजकीय पक्ष कार्यकर्त्याने कॅम्प घेऊन त्यांनी ऑनलाईन केला होता किंवा लाभार्थीने स्वतः ऑनलाईन केला होता. 4 लाखचे जवळपास जे अर्ज होते ते आम्हाला ऑफलाईन माझी पूर्ण टीमनी, माझी मतलब मी माझी कलेक्टर सीओ सगळेची टीमनी बसून, अंगणवाडी सेविका असो, आशा वर्कर असो, सगळे अधिकारी कर्मचारी सगळे लोक असो, त्यांनी ते 4 लाख अर्जला ऑनलाईन केला, बरोबर, त्यांचे सगळे डॉक्युमेंट ऑनलाईन केला. 6.25 लाख अर्ज ऑनलाईन झाले, त्यापैकी आजच्या दिवशी, आजच्या डेटमध्ये 5,40,000 लोक पात्र झाले आहेत. 5,40,000 लोकांना मी पात्र केलं आहे. जिल्हास्तरीय समितीची काल रात्री स्वाक्षरी झाली, आम्ही यादी शासनाला पाठवून दिलं आहे की हे 5,40,000 लोक आम्ही पात्र करतो, ते लोक आता पात्र आहेत, त्यांना आम्ही पैसे देऊ शकतो. आता शासन आम्हाला सांगेल की त्यांचे आधार सीडिंग आहे किंवा नाही. ज्यांचे आधार सीडिंग असेल, मला असं वाटतं आम्ही एक सॅम्पल सर्वे केला होता, 55-60% लोकांचे आधार सीडिंग असेल, आधार आणि बँक अकाउंट लिंक असेल तर त्यांना थेट DBT जाईल, हा ना. ज्यांचे नसेल त्यांच्यासाठी ऑलरेडी आमची बँकची बैठक झाली होती, त्यांच्यासाठी आम्ही मंडल स्तरावर आणि तालुका स्तरावर कॅम्प घेऊन, बँक्सचे कॅम्प घेऊन त्यांचे पण आधार सीडिंग करू, की कारण आधार सीडिंग नाही झालं तर त्यांना अकाउंट DBTमध्ये त्यांचे अकाउंटमध्ये पैसे नाही जाणार. तो पण आम्ही एक्सरसाइज केला. पण आजच्या दिवशी 5,40,000 लोकांचे अर्ज आम्ही ऑनलाईन केला आहे. हा पण जर तुम्ही आकडे बघितला तर हे टॉप 4 टॉप 5 मध्ये असेल पूर्ण Maharashtra चे सगळे सर्व डिस्ट्रिक्टचे मी सांगतो.
आता हे आमचा रिपोर्ट कार्ड आहे, माझा तर हेच रिपोर्ट कार्ड आहे. Solapur एअरपोर्टचा प्रश्न किती दिवसापासून थांबला होता, किती दिवसापासून थांबला होता? इथपर्यंत आम्ही आणलो आहे की आज मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगू शकतो की सेफली ऑक्टोबरपर्यंत लायसन्स मिळेल. मला असं वाटतं की त्याच्या अगोदरच मिळेल, पण मी सेफली सांगतो की ऑक्टोबरपर्यंत हे मिळेल. जुना पुन्हा नाकाच्या मला वाटतं की ते तुमच्या फ्लायओव्हरच्या उड्डाणपूलच्या हे व्यवस्थित झाला प्रश्न, त्यामध्ये उपस्थित झाला. तो जो प्रश्न आहे ते 10 वर्षापासून पेंडिंग आहे, मी इथे 1 वर्षापासून आहे, हा ना, नंबर 1. नंबर 2, त्यामध्ये जसं मनपायुक्त मॅडमनी सांगितलं लँड ॲक्विजिशन ऑफिसर नाही आहे, आता ते जॉईन झाले. प्रायव्हेट लँड ॲक्विजिशन त्यामध्ये झाले आहेत. त्यामध्ये प्रॉब्लेम आहे की जे स्टेट गव्हर्नमेंटचे काही डिपार्टमेंट्स आहेत आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट्स आहेत. परिपत्रक असं आहे की जे स्टेट गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंट्सची जरा आपल्याला जमीन घ्यायची ॲडव्हान्स पोर्शनमध्ये, ते डिपार्टमेंटची HODनी ते परवानगी द्यावे. HOD कोण झाले? काही काही डिपार्टमेंटमध्ये अपर मुख्य सचिव, काही काही डिपार्टमेंटमध्ये प्रधान सचिव, त्यांच्याकडूनही मतलब मान्यता आली पाहिजे की आता कलेक्टर त्याची ॲडव्हान्स पोर्शन घेऊ शकतात. त्यासाठी मी सर्व डिपार्टमेंटमध्ये फिरलो आहे. जेव्हा मी मुंबई जातो ना मीटिंगसाठी, मी फिरलो आहे की बैठक घ्यावे आणि हे सर्वांनी आम्हाला परवानगी द्यावे. माननीय उपमुख्यमंत्री साहेब शनिवारीला आले, रविवारीला आले होते आमच्या जिल्ह्यात, त्यांच्यासमोर मी हे मुद्दा उपस्थित केला. फडणवीस साहेबांनी तत्काळ सांगितलं की मी तो बैठक आयोजित करतो आणि सर्वांना सांगतो ते हे द्यायला. हे स्टेट गव्हर्नमेंटच्या झाला. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये रेल्वे असो, पोस्टल डिपार्टमेंट असो, त्या डिपार्टमेंटचे सचिवशी माझ्या फोनवर बोलणं झालं आहे की आम्ही पत्र तुम्हाला पाठवलं आहे, तुम्ही आम्हाला मान्यता द्या की आम्ही तुमची जमीन घेऊ शकतो आणि तुम्हाला जे कंपन्सेटरी लँड पाहिजे, जे पाहिजे आम्ही देऊ ना तुम्हाला, तुम्ही सांगा ना कुठे लँड पाहिजे, मी देतो तुम्हाला, परंतु त्यांच्याकडून प्रस्ताव आला पाहिजे. अच्छा, कलेक्टर म्हणून माझे जिल्ह्यामध्ये जे काम आहे ते मी करू शकतो, पण शासन स्तरावर जे काम पेंडिंग आहे त्यासाठी मी पाठपुरावा करू शकतो, जे मी केला पण आहे. पण शेवटची बाकी लोकांचे पण हे जबाबदारी आहे हा ना, की त्यांना तिथे जाऊन पाठपुरावा केला पाहिजे की झालं की नाही.
जबाबदारी आहे.
बाकी अधिकारी असो की खूप दोन्ही पासून, त्याबद्दल मी सांगणार नाही, ते बरोबर होणार नाही.
लोकप्रतिनिधीची पण जबाबदारी आहे.
पण अधिकारी म्हणून माझं जे कर्तव्य आहे ते एअरपोर्टसाठी असो, उड्डाणपूलसाठी असो, कुठल्या गोष्टीसाठी असो. उजनी जलपर्यटन जे आहे ते किती दिवसापासून ते सुरू आहे. मुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या समोर आम्ही सादरीकरण केला, त्यांना आवडला. पालकमंत्री साहेबांच्याकडे सादरीकरण केला. मागच्या आठवड्यामध्ये प्रोसेस असं असते की एक हाय पॉवर्ड कमिटी असते मुख्य सचिव मॅडमच्या खाली आणि त्यानंतर एक शिखर समिती असते CM साहेबांच्या खाली. हाय पॉवर्ड कमिटीची जी माझी बैठक होती ते मागच्या आठवड्यात ट्यूजडेची शेड्यूल होती, ते कॅन्सल झाली कारण मला वाटतं माननीय राजपाल साहेब ते त्या दिवशी जॉईन होऊन झाले होते. ते मी पुन्हा अजित पवार साहेबांशी पण बोललो की ही जी बैठक आहे ना लवकर करून टाका. हाय पॉवर्ड कमिटीची बैठक होणार, त्यानंतर शिखर समितीची बैठक होणार, त्यानंतर त्या GR निघून जाणार. माझे हेच प्रयत्न आहे की आचारसंहिताच्या अगोदर हे GR निघाला पाहिजे. पण उजनी जल पर्यटनच्या जे विषय आहे ना, तर मला वाटतं की बरेच दिवसापासून ते पेंडिंग आहे. जे पण इथे कलेक्टर होते, दीपक कपूर सर होते, बरेच लोक होते, जेव्हा मी जॉईन केलं त्यापासून ते सांगत आहेत की ते हे झाला पाहिजे, झाला पाहिजे, झाला पाहिजे. आता आमच्या जिल्ह्यात <clears throat> जे पाऊसच्या तुमच्या सरासरी पाऊसच्या मात्रा आहे ते 488 मिलीमीटर आहे, पण आमच्या जे जिल्हा आहे ते ऊस, मतलब त्यामध्ये ऊसच्या खेती जास्त आहे. ॲग्रो क्लायमॅटिक कंडिशनच्या प्रमाणे ऊस नाही घेतला पाहिजे, कारण ऊस खूप पाणी उपसा करते, बरोबर. आमच्या 11 तालुकामध्ये 8 तालुका जे आहे ते सेमी क्रिटिकलमध्ये आहे. ग्राउंड भूजलच्या पातळी जर तुम्ही बघितला तर सेमी क्रिटिकलमध्ये आहे. एक मार्शेस तुम्हाला ओव्हर एक्सप्लॉइटेड आहे, बरोबर. मतलब तुमच्या जे भूजलच्या जे पाणी आहे, भूजलच्या स्तर आहे ना, ते एकदम वेगाने खाली जाते. कशासाठी खाली जात आहे? कारण पाऊस आहे नाही आणि सगळे लोक ऊस घेत आहेत. तो हा ज्या ग्रामीण भागात आमच्यामध्ये जे ग्रामीण भागात जे समृद्धी आहे आणि जे पैसे आहेत ना, 15-20 वर्ष नंतर खूप प्रॉब्लेम येईल, कारण पाणी राहणार नाही ना, तर तुम्ही ऊस कसा घेणार? तर माझा हेच प्रयत्न आहे की आमच्या जिल्ह्यासाठी 2 पीक आहे जे ॲक्च्युली जिल्ह्याच्या ॲग्रो क्लायमॅटिक कंडिशनमध्ये मॅच होते. एक तुमच्या डाळिंब आहे आणि एक तुमच्या मलबेरी आहे, रेशीम. कारण डाळिंबसाठी 300 पासून 500 मिलीमीटर पाऊसची आवश्यकता आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये 488 मिलीमीटर पाऊस आहे. आता डाळिंबमध्ये सर्वांना माहीत आहे की सांगोला मार्च खूप एक्सपोर्ट होत होता. त्यानंतर 3 आमचे पेस्ट अटॅक एक सोबत झाला, मर, तेड्या आणि पिनहोल बोरर, आणि सगळे तिथे संपून टाकला. सगळे लोकांना ॲनिमल हजबंड्रीवर आणि पशुपालनवर मायग्रेट करावे लागले, काही लोक ऊसकडे गेले, बरोबर. आता मला वाटते की माझ्या 8-10 फील्ड व्हिजिट, या तुम्ही लोक बातमीपत्रामध्ये पण वाचला असाल, 8-10 फील्ड व्हिजिट झाला आहे. वेगवेगळे शेतकऱ्यांनी मी भेटला आहे की तुम्ही जे बरेच असे शेतकरी आहेत, प्रवीण माने हे लोक आहेत, ज्यांनी एक नवीन हे पद्धतीने ते लोक डाळिंब घेत आहे आणि त्या पद्धतीने जर डाळिंब घेतला तर कुठल्याही प्रकारचा रोग त्याला होत नाही. डाळिंब संशोधन केंद्रामध्ये माझ्या 2-3 व्हिजिट झालं आहे. आता आम्ही मला वाटतं की मागच्या आठवड्याला आम्ही ते गौडवाडी, सांगोलामध्ये गौडवाडीला आम्ही गेलो. त्यानंतर त्याच्या अगोदर बीबी दारफरला गेलो होतो मोहोडमध्ये. तिथे आम्ही शेतकऱ्यांना आम्ही सांगतो की तुम्हाला डाळिंब पुन्हा आम्हाला घेतला पाहिजे, पण कुठल्या पद्धतीने घेतला पाहिजे. परत तोच पद्धतीने घेतला ज्या पद्धतीने तुम्ही घेत होता तर पुरेच हे सगळे आरोग्य तुमचे पीकला होणार. तर हे जे नवीन शेतकरी ज्या पद्धतीने घेत आहेत, प्रवीण माने असे सारखे शेतकरी, त्यांच्याबद्दल तिथे आम्ही जाऊन कार्यशाळा केला आणि आमच्या प्लॅनिंग आहे की अजून किमान 50-100 कार्यशाळा आम्ही घेणार आणि शेतकऱ्यांना सांगणार की तुम्ही डाळिंब घ्या आणि कुठल्या पद्धतीने घ्या. तसेच मलबेरीसाठी, मलबेरी पण आमचे डिस्ट्रिक्टसाठी एकदम चांगला पीक आहे, बरोबर, आणि मतलब ॲग्रो क्लायमॅटिक कंडिशनप्रमाणे चांगलं आहे. माझा हेच प्लॅन आहे. त्यामुळे माननीय पालकमंत्री साहेब त्यांच्याकडे तो खाता आहे, रेशीमचा खाता आहे, त्यांच्यासोबत एक कार्यशाळा पण आम्ही घेतली, शेतकरी पण त्यामध्ये आले होते. आता त्याचे अनुदान आहे ते कुठले एक विभागमध्ये तो पडला आहे, ते विभागशी मी वारंवार ते जॉईंट सेक्रेटरीसोबत मी बोलतो की जे सिल्क समग्र अनुदान आहे ते तुम्ही आम्हाला रिलीज करा, त्यानंतर मी शेतकरीला सांगू शकतो की तुम्ही आता मलबेरी लावा, हा ना. तर जे माझे जिल्ह्यात जे काम आहे ते मी करतो, जे मंत्रालय लेवलवर काम आहे त्यासाठी पण माझा पाठपुरावा आहे, हा ना. तुमच्या अक्कलकोट रोड MIDC आहे, आमच्या मुख्य जे तो अक्कलकोट रोड MIDC आहे, DPDCमधून मी 6-7 कोटी रुपये दिला आहे, त्याच्या 40 कोटीचा मी एक प्लॅन तयार केला आहे. त्यासाठी मतलब तिथे सगळे रस्ते, ड्रेनेज वेनेज दुरुस्त होण्यासाठी, त्यासाठी मी वारंवार मंत्रालय लेवलवर माझा पाठपुरावा सुरू आहे. जे मंत्री उदय सामंत साहेब आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, ते पण एकदम सकारात्मक आहे. तो जो इंडस्ट्रीचा इश्यू आहे किंवा शेतीचा इश्यू आहे किंवा टुरिझमचा इश्यू आहे किंवा दुष्काळचा इश्यू आहे, सगळे गोष्टी आम्ही केलं आहे, वारी चांगलं केलं आहे. माझा हा रिपोर्ट कार्ड आहे. त्यानंतर माननीय लोकप्रतिनिधी त्यांचे मनात काही प्रश्न असेल, त्यांचे काही तक्रार असेल, ते नक्की सांगू शकतात, त्याबद्दल मी काही सांगणार नाही. पण हा जे असा आहे की मतलब अधिकारी मतलब चांगले नाही, माझी त्याबद्दल थोडा हे आहे, मी उससे मैं अग्री नहीं करता हूँ. जहाँ पे ज्या ज्या अधिकारीबद्दल हे आहे, मतलब तक्रार आहे, तक्रार करा, चौकशी करून आम्ही कारवाई करू ना त्यांच्यावर, हा ना. पण हे माझा रिपोर्ट कार्ड होता.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.